बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. अकिवाट बस्तवाड दरम्यानच्या रस्त्यावर ट्रॅक्टर ट्रॉली महापुराच्या पाण्यात पलटी होऊन झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर दोघेजण बेपत्ता झाले आहेत. या दुर्घटनेत अकिवाटच्या लोकनियुक्त सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आणि माजी सरपंच अण्णासो हसुरे हे नदीपात्रात बेपत्ता झाले आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. आज सकाळी 11 वाजता झालेल्या या दुर्घटनेमुळे अकिवाट गावावर शोककळा पसरली आहे.
शिरोळ तालुक्यातील अकिवाट गावचा पाणीपुरवठा बस्तवाड हद्दीत कृष्णा नदीवर आहे. सध्या महापुराचं पाणी अकिवाट बस्तवाड दरम्यानच्या रस्त्यावर आलंय. या पाण्यातून सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार, तंटामुक्त अध्यक्ष श्रेणिक चौगुले आणि अरुण कोथळे हे चौघेजण पाणी पुरवठ्याची मोटार सुरू करण्यासाठी चालले होते. त्याचवेळी बस्तवाडमध्ये केळीची शेती असलेले अण्णासाहेब हसुरे हे आपल्या ट्रॅक्टर ट्रॉलीतून चालक माने, अजहर आलासे, अंगद मोहिते यांना घेऊन केळी आणण्यासाठी जात होते. हसुरे यांनी सुहास पाटील यांना ट्रॅक्टरमध्ये बसण्याची विनंती केली. त्यानुसार सुहास पाटीलसह चौघेजण ट्रॅक्टरमध्ये बसले. दरम्यान ओढ्यावरील पूल ओलांडून ट्रॅक्टर पुढं गेल्यानंतर पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे खड्ड्यात ट्रॅक्टरचं मोठं चाक अडकलं आणि ट्रॅक्टर ट्रॉलीसह पलटी झाला. त्यामुळे ट्रॉलीतील 6 जण पाण्याच्या प्रवाहात वाहू लागले. दरम्यान बस्तवाडच्या कडेला आलेल्या 6 जणांना प्रसंगावधान राखून ग्रामपंचायत कर्मचारी सागर माने, आनंदा बागडी, ओंकार बागडी, अरुण कांबळे यांनी बाहेर काढलं. तर अण्णासाहेब हसुरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. त्यांच्या शोधात NDRF पथक, Wazir rescue force, white army, Indian Red Cross society, Kurundwad नगरपालिकेच्या 10हून अधिक यांत्रिक बोटीद्वारे शोध मोहीम सुरू आहे. बचावलेले सरपंच पती सुहास पाटील यांना उपचारासाठी दत्तवाड ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. तर श्रेणिक चौगुले, रोहिदास माने, अंगद मोहिते, अजहर आलासे, प्रदीप पाटील हे 5 जण सुखरूप बचावले आहेत. अंगावर शहारे आणणाऱ्या या घटनेबाबत श्रेणिक चौगुले यांनी माहिती दिली.
मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलो. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. त्याच्यानंतर आम्ही 2 मिनिटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना, म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो. आता इक्बाल बरोबर साहेब आणि अनसा साहेब सापडलं, पण पोहाल ते त्यांनी, मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहाल ते त्यांनी.
दरम्यान या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार उल्हास पाटील, तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी घटनास्थळी भेट देऊन बचाव पथकाकडून माहिती घेतली. दरम्यान गावचा पाणीपुरवठा सुरू करण्यासाठी गेलेल्या सरपंच पतीचा मृत्यू झाल्यानं अकिवाट गावावर शोककळा पसरली आहे.